An exclusive collection of gold jewelry by PNG.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Teecha Jaagarnews.
सांगलीत प्रत्येक खेळाचा विकास करू, सुधीरदादा गाडगीळ हांडे पाटील तालमीतर्फे कार्यक्रम. सांगली येथे दिनांक 12 रोजी. सांगली ही क्रीडानगरी आहे. येथील कुस्ती, कबड्डी, खो खो, बॅडमिंटन, क्रिकेट यासह प्रत्येक खेळाच्या विकासासाठी मी मदत केली आणि याही पुढे करणार आहे. सांगलीचे नाव क्रीडा क्षेत्रात संपूर्ण जगात मोठे झाले पाहिजे, त्यासाठी जे जे आवश्यक आहे ते करण्याची माझी तयारी आहे, असं प्रतिपादन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी केलं. गाव भागातील 125 वर्षाची परंपरा असलेल्या हांडे पाटील तालमीचे प्रमुख सुजित हांडे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पैलवान, वस्ताद तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. फटाक्यांच्या आतिषबाजी आणि संगीताच्या तालावर केक कापून हांडे पाटील यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा झाला. पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिल्याबद्दल सुधीरदादा यांचा यावेळी तालमीतर्फे आणि उपस्थित सर्वच पैलवानांतर्फे सत्कार करण्यात आला. सुधीरदादा म्हणाले, मी स्वतः बॉक्सिंग खेळलो आहे, त्यामुळे मला खेळाबद्दल आणि खेळाडूबद्दल खूप आपुलकी आणि आस्था आहे. सांगलीतील ज्योतिराम दादा कुस्ती आखाडा नव्या रूपाने उभा राहत आहे. प्रत्येक प्रभागात आणि मतदारसंघातील प्रत्येक गावात सुसज्ज क्रीडांगणे उभी राहत आहेत, राहणार आहेत. सांगलीतील मल्लविद्या टिकली पाहिजे, वाढली पाहिजे, यासाठी माझा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. किंबहुना कोणताही खेळ खेळणाऱ्यांना माझी याही पुढे सातत्याने मदत राहील. सुजित हांडे पाटील तसेच या तालमीचे वस्ताद ज्योतिराम वाझे यांनी सुधीर दादांनी कुस्ती कलेच्या तसेच अन्य खेळांच्या विकासासाठी केलेल्या मदतीची यावेळी माहिती दिली. भाजप नेते अतुल माने यांनी सुधीर दादांनी प्रत्येक प्रभागात क्रीडांगणाच्या उभारणीसाठी केलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. यावेळी वस्ताद अजित शिंदे, वस्ताद शशिकांत कुंभार, वस्ताद शहाजी पवार, पैलवान अमोल खंबाळे, उदय भडकेर, रवी बाबर, सौरभ शिंदे, पैलवान गुलाब पाटील, श्री शिवप्रतिष्ठानचे हनुमंत पवार, संतोष देवळेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
सागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत